नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर ही चेअर आहे ना, इतकी काळी झाली आहे ना, आता मी एखादी कंपनी बघते जेणेकरून ती आम्हाला असं छान क्लीन करून देईल, कारण ही वॉश करायला लागेल आणि ही खूपच मोठी आणि एवढी मोठी जागा ती घेते. नाहीतर जागा बघा केवढी रूममध्ये. फायनली ही रूम अशी छान क्लीन झालेली आहे. तर हे कर्टन्स छान अशी लावून घेते, खूप मस्त वाटते आहे.
हो, इकडे बघ रे. आऊचा फोन आलाय. आऊचा फोन आलाय. आऊचा फोन आलाय. त्याला सोडू नका. आऊचा फोन आलाय. आऊचा फोन आलाय.
अशी छान अशी क्लीन वाटते रूम आणि खूप स्पेशियस.
आऊचा फोन आलाय. बोल तिथे.
आता ते हे राहिले, हे सगळं
नानांशी बोलायचंय का? नानांशी बोलायचंय तुला?
छान अशी क्लीन झाली एकदम छान अशी रूम आता फायनली क्लीन झाली आहे.
नानांशी बोलायचंय का?
तर फ्रेम, पप्पा फ्रेम.
थांब रे. पुढे नको खोदू पाहिजे. नाही.
तर फायनली रूम सगळी अशी छान क्लीन झाली आहे. आता सेट करायचं हळूहळू करता येईल. तर मी फ्रेम असे लावून दिले तिथे आणि बाकीचं तर झालं आहे, इतकं काही नाही आहे.
काय चालू आहे तुझं?
मी एवढे कूलर चकाचक मारले, मंदिर साफ केलं आणि आता तुझंच काम राहिलंय ते वरती लावायचं.
तसंच आहे बेबी ते.
आता मला बघायचं तू कधी लावतोय.
ते तसंच आहे. ते तसंच दिसतंय, काही फरक नाहीये.
हम्म हम्म.
ते कसं काय आहे, तू मुद्दाम तू लोक अशा झोपून आले की बघायला लावते, हा म्हणजे ॲग्री करेल तुझ्यावर, मला माहिती आहे तुझी ते.
हा हा, शहाणा.
काही नाही, तसंच आहे. लगेच व्यवस्थित हे झालं की लगेच कळणार की हे तसंच आहे.
आवू, काय होतं? त्याने काय केलं माहिती का मला आत्ता?
हम्म.
ती मॅट आहे ना, अर्धी अशी उभी धरायला लावली, अर्धी खाली, आणि मग त्याच्यावरून त्याला गाडी सोडायची होती.
हम्म.
मला धरूनच ठेवायला लावलं तोपर्यंत, जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत. आवो,
अशी सवय कोण लावतात बाबा?
त्याला काहीतरी वेगळं पाहिजे असतं रे खेळायला. असं म्हणजे एवढं एक दोन दिवसामध्ये खूप काम काम काम, मला ना असं क्रेविंग झाली पिझ्झा खायची, म्हणून आता मी माझ्यासाठी पिझ्झा मागवलेला आहे.
म्हणून आता मी रात्री खूप त्रास देतो मग.
पण त्याच्या वाटा आहे ना, हा पण घेणार आहे थोडासा.
मग टॅक्स लागेल तुला, एक स्लाइस देतो, बाकी माझे.
पण मी जस्ट हा मागवला आहे, चीज विथ कुठला रे तो? मशरूम. बस, दुसरं काहीच नाही त्याच्यामध्ये.
जे काय असेल ते, जे काय असेल, चीज विथ मशरूम असेल तर मी तुला खाऊन काय पॉईंट नाही.
आ
मशरूम नाही सांगितलं तुला खायला, चीज पण नाही सांगितलंय तुला.
ठीक आहे बाय.
म्हटलं तर जर्सी देशी गाईचंच घ्यायचं, जर्सी गाईचं घ्यायचं पण नाही, विष असतं काय. म्हणजे तू पिझ्झा कॅन्सल तुझा.
नाही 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 नाही
मग काय, मग चिकन खा.
नाही, मला आज खूप दिवस झाला असं, म्हणजे खूप दिवस नाही, खूप महिने झालेत की मी असं पिझ्झा खाल्ला नव्हता. आणि मला असं समोर असं वाटलं की चला आज ना खूप असं काम झालं, आता ऑलमोस्ट सगळं सगळं झालं आहे, थोडंसं काहीतरी रिफ्रेशमेंट म्हणून मी पिझ्झा मागवलेला आहे. येईलच आता 2 मिनिटात.
जिंजर्स नाही, गार्लिकच पेस्ट हवी आहे, जिंजर पण नको.
हां
तुला हवं असतं तेव्हा लगेच पळतो. थकून बिकून माझ्या इथे आलो असतो तेव्हा.
आला फायनली आमचा पिझ्झा. आता हा पण खाईल का त्याच्यातला एखादा घास.
त्याला द्यायचं अजिबात, त्याला अजिबात द्यायचं नाही.
हा पण आता तो आहे तसं त्याने भरपूर खाल्लंय.
काय ठीक आहे,
चाय पिओ, एन्जॉय करो, मेरे को मेरा पिझ्झा एन्जॉय करने दो. तुला खायचंय का रे वरून तर?
तुला देतो खायला. कुठला आहे बघू आधी.
अरे बाबा एकदम छोटा मागवला, माझं बजेट.
अरे छोटा नाही, फ्लेवर आहे बघू.
Flavour let me see. बघ ना, हे बघ, आपला असा छोटासा साधासा सिम्पलसा पिझ्झा आहे. पप्पा एक बाईट, एक बाईट घेणार का? 4च पीसेस आहेत त्याचे. चिली फ्लेक्स टाकते जरा.
त्याचं नावच नाही दिलं ह्याने.
कशाचं? पिझ्झाचं?
One regular SD truffle veg. हा
काय नको आहे का तुला?
नाही, तसं नाही, नाही नाही तसं काही नाही आहे.
नको असेल तर सांग मला. काय अजून काय याच्यामध्ये?
तू ट्रफल मागवायला बघू तुला तर आवडते का.
राणी येईल आता थोड्या वेळात. अभी हम खाएंगे. खरंच गरम आहे रे, गरम आहे.
हा
पण हे असं ना पडतं ना, हे असं मला हे अजिबात आवडत नाही.
ते बेबी तो चीज तसंच असतं,
पण हे सगळं खाली पडतं ना.
मग तुला घेता येत नाही व्यवस्थित.
घे.
तू खाणार आहे. काय ते माझं डोकं दुखायला लागलं एकदम.
का
मी कूलर आता थोडे दिवस लावणार आहे. म्हणजे लागतं ग बाबा.
तू इथं बसतच नाही ना पण.
अगं असं वाटतं पण तिथेही लागतं ते. आतापासून ते ड्राय व्हायला लागलं. त्यांनी टेम्परेचर भरपूर सांगितलं तसं. थंडी आपल्याकडे,
चला पिझ्झा संपवते, मग तुम्हाला भेटतो.
पाऊस गेला आपल्याकडून पण.
सगळं ड्रॉवर उचकतो बाबा.
बाळू, ए बाळू.
आम्ही फायनली वाला साईडचा झुंबर लाईट जो आहे तो लावायचा आणि त्याच्यानंतर हे लावतो.
गेले. यांची साईज कमी जास्त कसं काय? एकाच लेवलला सगळे लागले.
म्हणजे कसं?
हे बघ, हे रिंग आहे ना, ही एकाच लेवल आहे, तरी त्यांची साईज वर खाली आहे.
हां, हो. नाही नाही, पण ते जे डायमंड आहेत ना,
कारण की पप्पा, हे बघा, तुम्ही एक सहा वाले दिली मला, हे सहा वाले दिल्यात तुम्ही मला. आता सोडा आता. सात, हे सहा वाले आहेत.
कसे शक्य आहे?
डायमंड वालेत ना वरून.
काढते.
आता कसं काय होतं त्या किती कठीण प्रोसेस आहे पप्पा, म्हणून.
कोण
आवाज इधर है.
कोणाला रे आऊ?
खुश नाही झाला तू?
खुश झाला म्हणून तर असं मारतोय ना त्या डकला. आले की जाऊन घेतला का ड्रेस?
हो, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
मग आता गर्दीत असणार ना बेटा.
सहा वाले द्या आधी दोन.
का समजे सातवाले दोन शिल्लक आहे लग्नाचे.
मग कारण की हे सहा वाले आले इकडे, दोन दोन सात वाले तर इकडे लावेल.
ठीक आहे, लावा.
बेटा, त्याला फक्त खाली गार्डन मध्ये नाही, फक्त खाली खेळवायचा हा?
हे ना पप्पा, जरा हुक ना मोठं करून द्या, ओपन, तोंड ओपन करून द्या.
चला, आपल्याला जायचंय गार्डनला.
हे घे.
जा.
गार्डनला चला.
बाहेर नको ना गार्डन मध्ये, सर्दी त्याला.
कुठं?
बाहेर तिकडं फक्त येतच नाही ना, सर्दी
नको.
वायर.
ना.
ऊन आहे चांगलं.
हे घे.
हा, नाही पण सर्दी ना त्याला.
हे घे ना तू, ते सोड.
चला.
का रे वरुण, याला गार्डन मध्ये हिमंती घेऊन जाऊ का?
हम्म? नको.
मस्त.
फक्त खाली इथे.
ठीक. चलाव.
पप्पा, हे तुटलं.
चलाव.
तेही तोडलं.
आवाय.
तुटलं.
सँडल कुठे तुझे?
काय देवा.
ते मग ते आणावे लागतील आपल्या वायर्स ते.
होय. सँडल.
अहो पप्पा, ते ना.
म्हणून ते मी जास्त ओढत नाही त्याला.
सँडल.
जास्त नाही का ओढू, थोडस ओपन करून दे ना.
हे घे.
सँडल कुठे आहे? सँडल, सँडल.
जा बेटा, सायकल घेऊन जा खाली खेळायला.
चल खाली जाऊ आपण.
द्या.
खाली खाली.
द्या, मी करतो.
ए, तुटल ते आपलं.
आओ.
तोडलं ना, बघ ते बंद झालं. उठ. काय झोपलाय तू?
खाली जायचं म्हणतो आता.
झोपलाय, झोपलाय तू.
काय कोणता ड्रेस घेतला मग राणी?
हा कुर्ती सेट घेतलाय.
कोणता ड्रेस घेतला? किती मध्ये बसला?
मम्मीने स्कॅन केलं मला. चलो चल ना.
कोणत्या कलरचा घेतला?
पिंक, डार्क पिंक असा.
हां, आणि मम्मीने साडी घेतली की नाही?
मम्मीला साडी नंतर ना लय गर्दी होती, काय सुचत नव्हतं काय घ्यायचं काय घ्यायचं.
आणि आज रविवार होता ना.
लय हा. आणि दुपारच्या पण टायमिंग लागलं पण तसंच ते. चल. सायकल कुठे आहे? सायकल रे, सायकल रे आओ.
ही काय इथे इथे. हां.
सायकल, सायकल रे आओ. हे तर बॉल आहे.
हो, जा घेऊन.
सायकल कुठे आहे?
त्याचा रुमाल घेऊन जा बेटा, इथे आहे बघा. हे बघ, नागपुडी जास्त गाच नाही, जास्त असं असं करायचं. थोडं शेंबूड आलं खाली तरी चालतंय, कारण त्याला खूप ऑलरेडी त्रास होतोय. बाय आवू, आवू मम्माला किसी तर कर.
आओ बाय बाय कर ना.
मम्माला बाय तर कर.
ए आओ बाय नाही करणार. बाय.
प्रॉब्लेम आहे ना.
ते पण चमकतात भरपूर आता.
ते क्रिस्टल आहे ग, क्रिस्टलच.
खडे.
प्युअर क्रिस्टलचं आहे हे. आता मिळतात ते का साधे काचेचे मिळतात.
हां, हे प्युअर क्रिस्टल आहे का?
हां.
तरी किती वर्ष झाले पप्पाला?
22 वर्ष. 22 नाही, जास्त झाले. आता 25 आहे ना? 2001 मध्ये आणलं होतं हे. 24 वर्ष आहे.
24 वर्ष झाले झुंबरला. आणि हे लाईट्स सोबतच आणलं होतं का?
सगळे एकाच वेळेला आणलेले, फॅन सकट.
24 वर्ष झाले.
हाय ग.
बापरे. काय रे, वेळ लागतोय का?
अवघड काम आहे ते, म्हणून ते नाही म्हणत होतो मी काढायला.
पण मग ते किती घाण दिसतं, आता किती भारी दिसतंय. अवघड असू नाही सोपं असू, जी एकदा वस्तू घेतल्यावर तिला मेंटेन करणं आलंच ना पप्पा. किती नाही म्हटलं नाही तर मग उपयोग काय त्याचा? आता ते झुंबर, ते लाईट आणि ते इकडचं लाईटमध्ये केवढा फरक आहे. ते किती काळं कुट्ट दिसतं त्याच्या पुढे. एवढे भारी क्रिस्टल आहे 15,000ची, आताची जर तुम्ही म्हणणार 50-60 हजार किंमत आहे, त्याला जर मेंटेनन्स करायचं नाही, काय उपयोग आहे त्याचा?
लय जास्त असेल किंमत काही पैसे आता ते.
हां.
कारण की आता ते ह्याच्याबरोबर गेलो होतो ना, निखिल बरोबर, ते नवीन घरामध्ये.
आताच मंदिर वगैरे सगळं सेट केलं परत. तर हे मंदिर असं मस्त सेट केलं आणि इतकं सुंदर आणि इतकं प्रसन्न वाटते, कारण सगळे असे ना लखलख असं लखलखाट वाटतं मंदिरामध्ये. तर खूप भारी वाटतंय. माझ्या अवतारामध्ये जाऊ नका, हेअर वॉश केलं म्हणून सगळे असे पसरलेत. आता फक्त ना ह्याच्यामध्ये कुंकू वगैरे सगळं भरायचं आहे, ते आता मी भरती. बाकीचं सगळं छान असं सेट केलेलं आहे. जे मंदिर जे आहे छान असं मस्त सेट केल्यानंतर ना तुम्ही बघू शकता जे काही टाकं किंवा मूर्त्या वगैरे ज्या ज्या घासून काढल्यात ना त्या बऱ्यापैकी छान निघालेल्या आहेत. हे बघा, इवन टाक पण खूप मस्त निघालेले आहेत. म्हणजे आता हे एक महत्त्वाचं काम झालेलं आहे. आता रेडी होऊन वरुणला काहीतरी बनवायचं आहे, त्याच्यासाठी काही गोष्टी आणून द्यायच्या मला. तर ते तर छान आता सेट झालेलं आहे. बाकीचं पुढे.